नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, खेड्यातील मुलगा या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओचा थंबनेल तर बघितलाच असाल. सहा रिझनमुळे या लाडकी बहिणींना आता यापुढे पैसे मिळणार नाही आणि त्यांचे अर्ज पण बाद होणार आहेत, हे खरं आहे. पण मंडळी, हा व्हिडिओ बन का बनवत आहे, कारण तुम्हाला हे जे रिझन आहेत ते कोणते आहेत की त्या रिझनमुळे तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट होऊ शकतो, म्हणजे तुमचा अर्ज आता बाद होऊ शकतो. तर ते जे कोणते रिझन आहेत, जे सहा रिझन आहेत ते कोणते आहेत, तर मंडळी आपण समोर जाणून घेणार आहोत. पण मंडळी, एक गोष्ट अजून तुम्हाला एक सांगायची आहे की आता निवडणूक संपल्या, महायुती सरकार चांगल्या प्रकारे निवडून आलेलं आहे. पण आता जे काही माता भगिनी जे आहेत, काही महिला आहेत, त्या अजून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचे आहेत. तर अर्ज अजून केव्हापासून चालू होणार आहेत लाडकी बहीण योजनेचे, ही पण माहिती माझ्याकडे आहे. मी ते समोर सांगणार आहे की अर्ज केव्हापासून भरणे चालू होणार आहे. मंडळी, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, मी आधी पण व्हिडिओ बनवलेला आहे या कोणते रिझन आहेत त्याच्यावरती, जे मेन मेन रिझन आहेत त्याच्यावरती. पण आज अजून मी तुम्हाला वेगळेच सहा रिझन सांगणार आहे. तर ते सहा रिझन कोणते ते आता आपण समोर जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, कोणते सहा रिझन आहेत ज्या रिझनमुळे तुमचा तुम्हाला आता समोर पैसे मिळणार नाही आणि तुमचा अर्ज पण बाद होऊ शकतो. तर मंडळी बघा, मी आधी पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो जो व्हिडिओ आहे तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन, तिथे जाऊन पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या शेवटी पण मी तो व्हिडिओ टाकून देईन, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पण तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यात पण जे मेन रिझन आहे त्याच्यात पण सांगितलेले आहे. पण आता अजून काही जे रिझन आहेत सहा ज्याच्यामुळे तुमचा अर्ज बाद होऊ शकतो, आता तुम्हाला यापुढे पैसे मिळणार नाही, ते कोणते सहा रिझन आहेत आता आपण जाणून घेणार आहोत. तर पहिलं जे रिझन आहे ते बघा, पहिलं रिझन आहे चार चाकी वाहन. ठीक आहे, चार चाकी वाहन. जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर काही टेन्शन नाही, तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल किंवा ट्रॅक्टर वगळून समजा तुमच्याकडे ट्रॅक्टर नाही, दुसरीच फोर व्हीलर आहे, ते चाहे सवारीसाठी असो चाहे कशासाठीच असो, त्याच्याकडे सरकारचं काही लक्ष नाही, फक्त तुमच्याकडे फोर व्हीलर आहे त्यामुळे तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. हे झालं पहिलं रिझन, कोणतं, चार चाकी वाहनाचं. ठीक आहे, दुसरे रिझन बघा, एका कुटुंबातून फक्त एक विवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतो शिधापत्रिकेनुसार. शिधापत्रिका म्हणजे आपलं राशन कार्ड, राशन कार्डवरती पण जेवढे नावं आहेत त्याच्यामध्ये जेवढे महिला आहेत त्याच्यामधून जर त्या राशन कार्डवरती दोन अविवाहित महिला असतील, म्हणजे लग्न न झालेले जर महिला असतील, मुली असतील, तर त्या मुलीपैकी फक्त एकच मुलगी या योजनेसाठी पात्र असणार आहे. आता तुमचे हे जे आहे अर्जाची छाननी सुरू झाली आहे. आतापर्यंत त्या मुलीला पैसे का मिळाले आहेत जेवढे मी रिझन्स आता सांगणार आहे त्या रिझनमध्ये तुम्हाला आधी पैसे मिळालेले आहेत, सात हजार पाचशे सगळ्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले आहेत. ठीक आहे, ते का झालेले आहेत ते पण मी आता समोर सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे झालं दुसरं रिझन. दुसरं रिझन म्हणजे कोणतं, शिधापत्रिकेनुसार एका कुटुंबातून फक्त एकच अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. समजा रेशन कार्डवरती दोन अविवाहित महिला आहेत रेशन कार्डनुसार, ठीक आहे, आपल्या कुटुंबाचे नावे असतात रेशन कार्डवरती, त्याच्यानुसार त्या त्या रेशन कार्डवरती समजा दोन अविवाहित महिला असेल तर त्यामधून समजा दोघींनी अर्ज केला असेल तर एका महिलेचा किंवा मुलीचा जो अर्ज आहे अविवाहित महिलेचा, तो अर्ज बाद होणार आहे. आता त्या महिलेला यापुढे पैसे मिळणार नाही. ठीक आहे, लक्षात आलं? हे झालं दुसरं रिझन. आता तिसरं रिझन बघा. तिसरं रिझन पण मोठं चांगलं आहे, ते बघा. शिधापत्रिकेनुसार म्हणजे राशन कार्डनुसार एका कुटुंबातून फक्त दोनच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात, तिसरी महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. लक्षात आलं? तुमच्या राशन कार्डनुसार फक्त दोनच महिला, तुमच्या राशन कार्डपासून पाच महिला असतील, ठीक आहे, अविवाहित असो चाहे विवाहित पण असतील, विवाहित महिले सगळ्या, समजा सगळ्या महिलेचं लग्न झालेलं आहे, तुमच्या राशन कार्डवरती पाच महिलेचं नाव आहे, ठीक आहे, त्याच्यातून फक्त दोनच महिला विवाहित असो चाहे अविवाहित असो, फक्त दोनच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात शिधापत्रिकेनुसार. असं मी नाही म्हणत, लाडकी बहीण योजनेचे ज्या अटी आणि नियम आहेत ते म्हणत आहेत. ठीक आहे, सरकार असं म्हणत आहे, मी म्हणत नाही. ओके, शिधापत्रिकेनुसार फक्त दोनच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात, चाहे ते अविवाहित असेल चाहे विवाहित असेल, एक अविवाहित आणि एक विवाहित असे दोन महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात, किंवा दोन्ही विवाहित असतील तरी पण या योजनेसाठी ते अर्ज करू शकतात, त्यांना पैसा मिळणार आहे पुढे पण. ठीक आहे, आणि जर तिसरी महिलाने पण अर्ज केला असेल, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या, ठीक आहे, तर त्या तीन महिलांचे आता अर्ज बाद होणार आहेत, त्यांना पैसे मिळणार नाहीत. लक्षात आलं? जर तुमच्या कुटुंबावरती पाच महिलेचं नाव असेल, त्या पाचही महिलांनी समजा अर्ज केलेले असेल, त्यांना पैसे मिळाले पण असतील सात हजार पाचशे रुपये, पण आता त्या तीन महिलांना, कोणते पण तीन पकडा, त्या तीन महिलांना यापुढे पैसे मिळणार नाही, त्यांचे अर्ज बाद होणार आहे. ठीक आहे, हे झालं तिसरं रिझन. आता चौथं रिझन बघा, निराधार योजना. सर्वात आधी तुम्ही क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर तिथे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in असं सर्च केल्यानंतर तुम्ही जे आहे लाडकी बहीणच्या वेबसाईटवरती जाऊन जाल. तिथे तुमचा पासवर्ड, कॅप्चा वगैरे टाकून, तुमचा मोबाईल नंबर टाकून, जो मोबाईल नंबर दिला होता अर्ज करता वेळेस तुम्ही जेव्हा अकाउंट तयार केलं लाडकी बहीण योजनेचं, ते मोबाईल नंबर टाकून, पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून तुम्ही जेवढे पण अर्ज केले आहेत तेवढे तुम्हाला दिसणार आहेत. आणि त्याच्यामध्येच बघा एक ऑप्शन आहे संजय गांधी, ठीक आहे. त्या ऑप्शनवरती तुम्हाला नो दिसत आहे. मी तिथे मार्क पण केला आहे, डबा केला आहे, बघा तिथे नो दिसत आहे. जेव्हापर्यंत नो दिसत आहे ठीक आहे, आणि त्या नोच्या जागी समजा यस दिसत असेल तर आता त्या महिलेला यापुढे पैसे मिळणार नाही. तुम्हाला तर त्या ठिकाणी नो दिसत आहे, पण त्या नोच्या ठिकाणी समजा यस दिसत असेल ग्रीन कलरमध्ये, तर ती महिला निराधार योजनेचे म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे ती महिला पैसे उचलत आहे. त्या योजनेमध्ये पंधराशे रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे सुद्धा तिला पैसे मिळाले आहेत, ठीक आहे. तर त्या महिलेला आता यापुढे पैसे मिळणार नाही, तिचा अर्ज बाद होणार आहे आणि यापुढे तिला पैसे मिळणार नाही. या नोच्या ठिकाणी समजा यस दाखवत असेल तर, कारण ती जी महिला आहे ती संजय गांधी निराधार योजनेचे तिला पैसे मिळत आहेत पंधराशे रुपये आणि लाडकी बहीण योजनेचा पण तिचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि तिला साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. पण तुम्ही यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ बघितले असतील की ज्या नोच्या ठिकाणी समजा यस दाखवत असेल संजय गांधीमध्ये, ठीक आहे, यस दाखवत असेल तर त्या महिलेचे पैसे वापस घेतले जाणार आहेत. तर मंडळी मी तुम्हाला खरं सांगत आहे, त्या महिलेला आता पैसे वापस करण्याची गरज नाही, कारण तिच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे, तिने उचलले पण आहेत आणि तिच्याजवळून खर्च पण झालेला आहे. त्या महिलेकडून आता पैसे वसूल केले जाणार नाही. पण एक लक्षात ठेवा, आता त्या महिलेला यापुढे पैसे मिळणार नाही आणि तिचा अर्ज पण बाद होणार आहे, ठीक आहे. हे झालं चौथं रिझन. आता पाचवं रिझन बघा, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणताही एक सरकारी कर्मचारी असेल म्हणजे गव्हर्नमेंट जॉबवरती असेल तर त्या महिलेला आता यापुढे पैसे मिळणार नाही. हे झालं पाचवं रिझन. तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये समजा कोणीही एक तुमचा मुलगा असो, पती असो, म्हणजे नवरा असो, ठीक आहे, कोणी पण तुमचे सासरीसुद्धा असेल तरी पण आता त्या महिलेचा अर्ज आता बाद होणार आहे. यापुढे तिला पैसा आता मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचा, ठीक आहे. हे झालं पाचवं रिझन. आता सहावं रिझन बघा. सहावं रिझन आहे अन्य योजनेचा लाभ. ज्या महिलेने लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला आहे त्या महिलेचा अर्ज अप्रूव्ह पण झाला आहे, अर्ज मंजूर झाला आहे, तिला साडेसात हजार रुपये मिळालेले पण आहेत. पण ती जी महिला आहे अन्य योजनेचा लाभ म्हणजे महाराष्ट्र सरकारने जेवढ्या पण आपल्या महाराष्ट्रामध्ये योजना काढल्या आहेत त्या योजनापैकी कोणत्याही एका योजनेचा समजा लाभ घेत असेल ती महिला तर यापुढे तिला आता पैसा मिळणार नाही, तिचा पण अर्ज आता बाद होणार आहे. अन्य कोणत्या योजना संजय गांधी वगळून, ते तर आता ती संजय गांधी निराधार योजनेवाल्याचे अर्ज तर बाद होणारच आहे, पण अन्य काही योजनेचा समजा लाभ घेत असेल, हजार रुपये समजा घेत असेल तर तिला हजार रुपये काढून तिला आता फक्त पाचशेच रुपये तिला प्रति महिना मिळणार आहे, ठीक आहे. तर मंडळी एकवीस रुपये महिना आता सरकारने जो केला होता तो कधीपासून मिळणार आहे तो पण मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती कालच मी व्हिडिओ बनवला आहे, तो माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर मंडळी, होतं सहावं रिझन. सहावं रिझन कोणतं? अन्य योजनेचा लाभ. जर ती महिला अन्य कोणत्याही योजनेचा समजा लाभ घेत असेल तर तिला आता यापुढे पैसे मिळणार नाही आणि तिचा आता अर्ज जो आहे तो बाद होणार आहे. ठीक आहे मंडळी, सगळ्या महिलांना संजय गांधी निराधार योजनावाल्यांना पण का पैसे टाकले, ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे त्यांना पण का पैसे मिळाले आतापर्यंत, मी एक तुम्हाला सरळ सांगतो, तुम्हाला पण माहीत असेल की आतापर्यंत का पैसे मिळाले, कारण आता निवडणुका होत्या. ठीक आहे, लोकसभा निवडणुकीनंतर जे आहे ही योजना काढलेली आहे. सगळ्या महिलांनी, अडीच कोटी महिलांनी या योजनेचा फॉर्म भरलेला आहे, या योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत. सगळ्या महिलांना पैसे मिळाले आहेत. का मिळाले आहेत? सगळ्या महिलांना अर्ज छाननी न करता का दिलेले आहेत, मी तुम्हाला सरळ सांगत आहे. विधानसभेची निवडणूक असल्यामुळे सगळ्या महिलांना नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे टाकून दिले. अर्ज छाननी न करता ज्या ज्याच्याकडे चार चाकी वाहन असेल किंवा जी कोणती महिला अन्य योजनेचा लाभ घेत असेल, ठीक आहे, मी आता जेवढे सहा नियम सांगले, ज्या सहा अटी सांगल्या आहेत, जे सहा रिझन सांगले आहेत, त्या पण सगळ्या महिलांना पैसे मिळालेले आहेत. कारण समोर निवडणूक होती, सगळ्या महिलांना पैसे मिळाले होते. पण आता सरकार निवडून आलेलं आहे, महायुती सरकार. ठीक आहे, आता सगळ्या अर्जाची छाननी चालू झाली आहे. मंडळी, मी आधी पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर हेच होते मंडळी सहा रिझन. तर या सहा रिझनमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचे जे आहे आता अर्ज बाद होणार आहेत, यापुढे तुम्हाला पण पैसा आता मिळणार नाही. ठीक आहे, आणखी एक गोष्ट आहे मंडळी, मला भरपूर माझ्या माता भगिनींचे कॉल आले आहेत की सर आता अर्ज केव्हापासून अजून भरणे चालू होणार आहे. तर मंडळी, लवकरच लाडके बहीण योजनेचे अर्ज पुन्हा करणे सुरू होणार आहे. ठीक आहे मंडळी, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसे अर्ज भरणे चालू झाले त्याच दिवशी मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकून देईन. ठीक आहे, तर मंडळी लवकरच हे जे आहे लाडकी बहीण योजनेचे अर्ज पुन्हा चालू होणार आहेत. ठीक आहे, तर मंडळी माहिती समजली, हे होते सहा रिझन. तर मंडळी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.